वंदनीय या सगळ्यांना आज नमस्कार करतो आणि सर्वप्रथम सहयोग परिवार यांचा हा जो 13वा वसई साहित्य संमेलन आहे, यासाठी त्यांना सुद्धा शुभेच्छा देत आहे. आज सत्कार मूर्ती जोसेफ सर यांचा सत्कार करत असताना मला प्रामुख्याने सांगावंसं वाटतं की खरंच आज एका अशा लेखकाचा तुम्ही सत्कार करत आहात की ज्या लेखकाने वास्तविक अनेक प्रकारचे लेखन केलेलं आहे. सर्व विविधांगाने त्यांनी खरोखर समाजाची नाडी ओळखून समाजाची जी गरज आहे, समाजाची समस्या आहे, ती समस्या हाताळण्यासाठी त्यांनी त्याचं लेखन केलेलं आहे, त्यांचं रक्त त्यांनी झिजवलेलं आहे. परंतु मला अभिमान वाटतो, मला आनंद सांगावासा वाटतो की ज्या संताने, संत गोन्सालो गार्सियाने ह्याचं रक्त त्या नागासाकीच्या टेकडीवरती खरोखर ख्रिस्ताच्या संदेशासाठी, जो प्रेम संदेश आहे, तो प्रेम संदेश देण्यासाठी तिथे ते ओतलं. त्या संतांचं लिखाण त्याने सर्वप्रथम केल्याबद्दल मी तुमचा खरोखर ख्रिस्त सभेतर्फे अभिनंदन करतो. कारण ख्रिस्त सभेचा भारतातला पहिला संत म्हणजे संत गोन्सालो गार्सिया. आणि संत गोन्सालो गार्सियाची प्रचिती मला अजून झाली नाही तितकी, जितकी व्हायला पाहिजे, पण त्या प्रचितीमध्ये खरोखर तुमचं लेखन जे झिजवलं गेलं त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं मी अभिनंदन करून आज तुम्हाला शुभेच्छा आणि सदिच्छा देतो की यापुढे सुद्धा तुमचा शेवटचा श्वास होईपर्यंत तुम्ही प्रभूची साक्ष, प्रेमाची साक्ष तुमच्या लेखनामधून द्यावी आणि समाजाची समस्या जी आहे, गरज आहे, ती तुमच्या हातून हाताळली जावी एवढी प्रार्थना करतो आणि तुम्हाला अजून मोठं आयुष्य परमेश्वराने द्यावं असं सगळ्या समक्ष व्यक्त करतो. God bless you.